आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
सांगलीत शिवसेना ठाकरे गटाला लागली गळती, उद्धव ठाकरेंचा शिलेदार करणार आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश. सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला असून पक्षाला सांगली जिल्ह्यात खिंडार पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात होणाऱ्या प्रवेशांनी ठाकरे गटाची चिंता वाढली आहे. शिवसेनेतील फुटीनंतर अनेक जण शिंदे गटात प्रवेश करू लागले असून ठाकरे गटाला लागलेली गळती थांबत नसल्याचे दिसत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह जिल्हा प्रमुख संजय विभुते, युवा सेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील, मिरजचे शिवसेना नेते श्री सिद्धार्थ जाधव आणि जिल्ह्यातील काही प्रमुख पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात आज जाहीर प्रवेश करणार आहेत. विकासाची आणि खऱ्या शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय जिल्हा प्रमुख संजय विभुते आणि सर्व सहकारी पदाधिकारी यांनी घेतली असल्याचे समजते आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे संजय विभुते, ऋषिकेश पाटील, सिद्धार्थ जाधव आणि जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा राजीनामा दिला असल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे आता शिवसेना ठाकरे गटाला सांगलीमध्ये देखील मोठा धक्का बसला असून सांगली जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडर पडलं आहे. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात. या पार्श्वभूमीवर हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते आणि युवा सेनेचे जिल्हाप्रमुख श्री ऋषिकेश पाटील तसेच मिरजचे नेते श्री सिद्धार्थ जाधव यांच्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व शिवसैनिक शिंदे गटात आज अधिकृत प्रवेश करून ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करणार आहे. स्टार वन न्यूज वर्तमान, व्हॉइस अँकर कीर्ती नाईक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.